तर अ, नमस्कार निलीमा मॅडम.
नमस्कार मॅडम.
येस, <laughs> आपण MahitiBazaarचा ई सेवाचा सक्षम कोर्स, ई सेवा बिझनेस स्टार्टअपचा सक्षम कोर्स गेले तीस दिवस करतोय. तर तुम्ही त्या कोर्सचा पार्ट होतात.
हं.
तर आज आपण कोर्स संपलाय आपला, काल आपला कोर्स संपलाय आणि आज आपण त्या कोर्सविषयी जाणून घेण्यासाठी भेटलोय. तर सगळ्यात आधी मला तुमच्याविषयी माहिती सांगा.
अ, माझं नाव निलीमा अविनाश गायकवाड आहे. मी ॲज अ सोशल वर्कर म्हणून एका इंटरनॅशनल एन जी ओमध्ये काम करते आणि चोवीस वर्ष झाले मी ह्या फील्डमध्ये काम करते. आणि ह्या कोर्स म्हणजे लावण्यास लावण्याचा उद्देश का होता, कारण मी आदिवासी एरियामध्ये पण काम करते. तर ॲक्च्युअल पहिली गोष्ट तर मी तुम्हाला thank you म्हणेल, कारण मी अकॅडमी कोर्स स्टार्ट केला होता, पण मला वेळ नाही, म्हणजे वेळ देता आला नाही त्या कोर्ससाठी. म्हणून मग जीवन सरांनी दीपक सरांना, सचिन सरांना रिक्वेस्ट केली आणि हा जो तीस दिवसांचा कोर्स होता ते त्याच्यामध्ये मला ॲड करायला त्यांनी रिक्वेस्ट केली आणि त्यासाठी खरं धन्यवाद. म्हणजे कसंही करून मला तो ह्या कोर्स अटेंड करायचाच होता, त्यामुळे तुम तुमचा फुल सपोर्ट मिळाला. म्हणजे वेळ नसताना सुद्धा आम्ही कुठेही असलो तरी हा कोर्स आम्ही जॉईन करू शकलो, अटेंड करू.
तीस दिवसांपासून तुम्ही या कोर्समध्ये आहात. तर सुरुवातीचा पहिला दिवस आणि कालचा तिसावा, रादर एकतीसावा दिवस आपला, तर या पूर्ण प्रवासाबद्दल तुम्ही काय सांगाल?
हं, हं. ॲक्च्युअल मॅडम, मला हा कोर्स करायचाच होता आणि त्याच्यात सुरुवातीला मला असं वाटलं की ज्यावेळेस मी ऑनलाईन शिकणार आहे तर मी इतर जिथं इतर गोष्टी म्हणजे इतर जे कोर्सेस असतात ऑनलाईन त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये खूपच म्हणजे डिफरन्स आहे. ऑनलाईन कोर्स म्हटलं की व्हिडिओ स्टार्ट करताना आणि मॅडम आणि सर तिथे कुठे दिसतच नाही आणि व्हिडिओ संपला की नंतर मग हो झालं आणि समजलं का एवढंच विचारलं जातं. पण हा कोर्स जेव्हा मी फर्स्ट डेला अटेंड केला आणि तुम्ही आम्हाला इतकी म्हणजे माहिती दिली, ॲक्च्युअली मला ह्या क्षेत्रातला शून्य नॉलेज आहे मॅडम, पण आज फर्स्ट डेला मला असं वाटलं की मी हे पूर्ण करू शकेल की नाही, मला हे जमेल की नाही. पण आज मला जो कॉन्फिडन्स आहे तुमचे जे काही म्हणजे तुम्ही जे इतकं छान शिकवलं, म्हणजे फक्त व्हिडिओ दाखवलं नाही तुम्ही, म्हणजे त्या म्हणजे हे कशासाठी करायचं आहे प्रत्येक म्हणजे सपोज आता आपल्याला जर हे काढायचं असेल तर काय म्हणतात ते उद्यम आधार, तर त्याची गरज काय आहे, त्याचा उपयोग काय आहे आणि ते आपल्याला म्हणजे कशासाठी त्याचा यूज होईल, त्याची तुम्ही पूर्णतः आधी आम्हाला माहिती घेतली, त्याच्यानंतर आमचे ग्रुप डिस्कस डिस्कशन्स घेतले आणि फॉर्म स्वतः म्हणजे कसा फिलअप करायचा हे सुद्धा तुम्ही आम्हाला खूप छान प्रकारे सांगितलं. त्यामुळे आता मला असं वाटतं की मला ह्यातला झिरो नॉलेज नाही आणि हे सगळं तुमच्यामुळे ना, कारण फर्स्ट डे आणि लास्ट डे मध्ये जो फरक आहे म्हणजे पहिली पहिलीत असलेले मुल म्हणजे नर्सरीला जातात तेव्हा आई वडिलांनाही गॅरंटी नसते किंवा मुलांनाही की पुढचं हे मूल शिकेल का नाही, पण मला आता स्वतःला कॉन्फिडन्स आहे की मी हे करू शकते.
छान छान, मस्त.
तुमची शिकवण्याची पद्धत इतकी सुंदर आहे, अगदी सोप्या भा भाषेत आहे. आणि विशेष म्हणजे की तुम्ही अ, आम्ही इतके जण होतो की अ, तेरा जण, कधी अठरा जणांचा ग्रुप आम्ही होतो, पण त्याच्यामध्ये तुम्ही असं झालं नाही की मिस आउट केलं नाही की कुणी काय प्रश्न विचारला आणि तो तुम्ही मिस आउट केला नाही. त्याचं प्रत्येक ह्याचं तुम्ही कितीही वेळ झालेला असू द्या, तुम्ही व्यवस्थितपणे आम्हाला ते समजून सांगितलेलं आहे. कधी कधी आम्हालाच असं वाटायचं की आता साडेपाच वाजून गेल्यात, मॅडमला हा प्रश्न विचारावा की नाही. पण तुम्ही ज्या म्हणजे एकदम म्हणतात ना की दोन्हीकडून त्या गोष्टी आल्या पाहिजे, तसं तुमच्यापासून आम्हाला फुल सपोर्ट आला. त्यामुळे आम्हालाही प्रश्न विचारायलाही काहीच वाटलं नाही की मी चुकते की बरोबर आहे, किंवा मॅडम ह्या मला काय समजतील, हिला एवढं छोटं पण नॉलेज नाही आहे का, ते काय छोटे छोटे प्रश्न विचारतात. तर मला तो तुम्ही असं एकदम मस्त अ, सोप्या भाषेत समजवल्यामुळे मलाही तुम्ही खूप आपलंसं वाटलात मॅडम, आणि मलाही शिकायला त्याच्या पुढे इंटरेस्ट आला.
<laughs> Thank you, thank you. <laughs> Okay, आपण कोर्समध्ये शिकवताना पीपीटी घेतो, मग व्हिडिओ दाखवतो किंवा आपण प्रॅक्टिकल करून दाखवतो आणि आपली जी शिकवण्याचा स्पीड वगैरे आहे, तर ही सगळी पद्धत करेक्ट आहे की याच्यापेक्षा चांगलं असू शकतं?
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. मॅम, खरं तर ही पद्धत तुमची खरंच खूप छान आहे. म्हणजे कुणीही असो, म्हणजे अगदी झिरो नॉलेजचा व्यक्ती असो किंवा ज्यांना ज्ञान असो, तुम्ही जे काही प्रत्येक वेळेला जे पीपीटी दाखवता किंवा जे अ, प्रत्यक्षात फॉर्म भरून दाखवले, हे पूर्ण पॉइंट टू पॉइंट तुम्ही समजून सांगितलेले आहेत. तर त्यामुळे ही पद्धत तुमची खरंच खूप छान आहे.
ओके. ज्या अपेक्षेने तुम्ही कोर्स लावला होता की मला याच्यातून काहीतरी नॉलेज मिळेल किंवा मी काही पैसे इन्व्हेस्ट केलेत तर त्याचं मला चांगलं बेनिफिट मिळेल, तर तुम्हाला वाटतं का की तुमच्या ज्या अपेक्षा होत्या त्या आम्ही किमान पन्नास टक्के पूर्ण करू शकलोय?
हं, हं. अ, पन्नास टक्के नाही मॅडम, अगदी एकशे एक टक्के, म्हणजे शंभरापेक्षाही जास्त. आणि पैशाचं <laughs> म्हणजे कोर्सच्या फीस पेक्षा तुम्ही जास्त शिकवलेलं आहे मॅडम.
<laughs>
आणि असं तुम्ही कुठेच हे केलं नाही की फक्त कोर्स आहे आणि त्याचीच माहिती दिली. आमच्या मनात जे काही प्रश्न आले ते तुम्ही त्याचं म्हणजे व्यवस्थित आन्सर दिलेले आहे. त्यामुळे आम्हाला वाटतं की तुम्ही हंड्रेड पर्सेंट आम्हाला दिलेलं आहे.
ओके.
कुठेही आमचे पैसे वेस्ट गेलेले नाही.
<laughs> Thank you, thank you. आता जसं की आपण तुम्ही बघितलं की आपण तीस दिवसांमध्ये वेगवेगळ्या सर्व्हिसेस बद्दल बोललो, तर अशाही काही सर्व्हिसेस आहेत की ज्या मोठ्या आहेत, म्हणजे जसं की पी एफ आहे, प्रोव्हिडंट फंड बद्दल लोकांना खूप हे असते, त्यानंतर जीएसटी रजिस्ट्रेशन आहे, I T R आहे, तर असे काही ऍडव्हान्स कोर्स फ्युचरमध्ये माहिती बाजारकडनं आले तर तुम्ही त्या कोर्समध्ये एनरोल व्हायला, ऍडमिशन घ्यायला इंटरेस्टेड असाल का?
हो मॅम, नक्की. कारण कसं आहे, आता जर मी एवढं इंटरेस्टने हा कोर्स पूर्ण करते आणि जर लोकांना आपण सपोज आता एखादा व्यक्ती आला की पी एफ करायचंय किंवा I T R साठी आणि आपण मग त्यांना नाही म्हणू शकणार नाही. ऍटलिस्ट माझ्याकडे नॉलेज पाहिजे की मी त्याबद्दल त्यांना व्यवस्थित माहिती देऊ. जसं तुम्ही आमच्या प्रश्नांचं निवारण केलं तसं आम्हालाही समोरचे जे काही कस्टमर असेल तर त्यांचं निवारण करताच आलं पाहिजे.
बरोबर आहे, करेक्ट आहे. या सगळा हा जो आपला कोर्सचा प्रवास होता तीस दिवसांचा, तर त्या दरम्यान आम्ही तुम्हाला तर म्हटलंच आहे की याच्यानंतर सहा महिने तुम्हाला रेकॉर्डेड सेशन मिळतील आणि तुम्हाला सपोर्ट मिळत राहील.
हं, हं, हं.
तुम्ही MahitiBazaar सोबत कनेक्ट झालात तर तुम्हाला तो सपोर्ट कायमच असणार आहे.
हो.
पण या सगळ्या प्रवासादरम्यान तुम्हाला जो सपोर्ट MahitiBazaarच्या टीमकडनं अपेक्षित होता, म्हणजे काही इश्यू असेल, टेक्निकल असेल किंवा काही कोर्सबद्दल समजत नाहीये, तर तो तुम्हाला सपोर्ट मिळत होता का पूर्ण टीमकडून?
हं, हं. हं, हं. हो मॅम, पूर्ण टीमकडून मला सपोर्ट मिळाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, फक्त कोर्स चालू म्हणजे ते आम्ही ज्यावेळेस प्रश्न विचारत होतो की आमची जेव्हा तुम्ही कोर्सेस घेत होता किंवा माहिती देत होता, पण त्याच्यानंतरही कधी आम्ही पर्सनली जर सॉल्व्ह करायला घेतलं कुठला विषय, तेव्हा जरी आम्ही कॉल केला तरी पण आम्हाला फुल सपोर्ट मिळाला.
आता एक शेवटी जाता जाता तुम्ही हा जो कोर्स लावला किंवा या क्षेत्रात उतरायचा तुम्ही विचार केला, मार्केटमध्ये असे कोर्सेस चालतात की ज्याच्यामध्ये ऑनलाईन सर्व्हिसेस शिकवण्याचे वगैरे चालतात, तर या या पूर्ण एक ह्याच्यानुसार तुम्ही बाकीच्यांना काय संदेश द्याल?
हं, हं, हो. हं,
म्हणजे जे कोणी तुमचा हा व्हिडिओ बघतील किंवा जे कोणी या क्षेत्रात उतरायचा विचार करतायत आणि ते कुठल्या तरी अशा मार्गदर्शनाची वाट बघतायत, तर या अशा लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
हं, हं, हं. मी लोकांना असा संदेश देईन की माझा जो अनुभव आहे की मी ह्या ह्या क्षेत्रामध्ये झिरो नॉलेज घेऊन उतरले होते, पण आणि जेव्हा मला फर्स्ट डेला तुम्ही जे कोर्सची माहिती दिली त्याच्यामध्ये माझ्या पण डोक्यात असंच होतं की ऑनलाईन म्हटल्यावर फक्त व्हिडिओ स्टार्ट करतील आणि मॅडम आणि सर परत दिसणारच नाही. तर मी माझं असं लोकांना म्हणणं आहे की जे तुम्ही ऑनलाईनचे कोर्सेस जॉईन करायला पाहतात तर तुम्ही MahitiBazaar ह्या ऑनलाईनची जी काही माहिती आहे ती तुम्ही माहिती बाजारातूनच घ्या.
<laughs>
कारण त्याच्यामध्ये असं वाटतं की आपण समोरासमोर बसून तुम्ही आम्हाला टीच करताय, तिथं कुठेही फक्त व्हिडिओ लावून जात नाहीये. किंवा नंतर जर आम्हाला आता सपोज तुम्ही एखादा व्हिडिओ स्टार्ट केला आणि नंतर आम्हाला जर मध्ये काही प्रश्न पडतील तर ते कोण कोण उत्तर देणार ना त्याचं. पण माहिती बाजारमध्ये तसं होत नाहीये. प्रत्यक्षात मॅडम सर आपल्या सपोर्टला असतात आणि खूप सपोर्ट करतात. जर मध्यंतरी जरी आपल्याला शिकवताना काही प्रश्न पडले तर ते लगेचच सांगतात. ऑनलाईन कोर्सेसची पूर्णतः जी चुकीची माझ्या डोक्यामध्ये भ्रम होता की कोर्सेस फक्त व्हिडिओवर दाखवतात आणि शिकवलं म्हणून सांगतात, तर MahitiBazaar मी जॉईन केल्यानंतर हा पूर्णतः माझ्या माइंडमध्ये क्लिअर झालेला आहे की माहिती बाजाराशिवाय असे ऑनलाईन कोर्सेस फक्त व्हिडिओ न दाखवता त्याच्याबद्दल पूर्णतः माहिती देऊन पूर्ण समजून सांग सांगतात. तर तो जर कुणाला असे जर ऑनलाईन कोर्सेस जॉईन करायचे असतील तर तुम्ही प्लीज प्लीज फक्त माहिती बाजाराला पहिलं प्रेफरन्स द्या.
कारण हा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी खूपच छान आहे आणि असा प्लॅटफॉर्म माझ्या मते आज आतापर्यंत मी कुठेच अनुभवला नाही आणि तुम्ही पण याचा प्रत्यक्षात अनुभव घ्या अशी मी त्यांना रिक्वेस्ट करते.
ओके.
हो.
आणि ह्या संपूर्ण प्रवासामध्ये कधीही तुम्हाला काही अडचण आली, कुठलाही विचार न करता तुम्ही कॉन्टॅक्ट करा. म्हणजे जसं मगाशी तुम्ही म्हटलात की खरंच आम्ही असा विचार करणार नाही की ह्या साध्या साध्या गोष्टी का कळू नयेत, कारण जो या क्षेत्रात नसतो त्याच्यासाठी ती गोष्ट साधी नसते, त्याच्यासाठी ती गोष्ट डिफिकल्टच असते. तर तुम्ही कधीही तुम्हाला वाटलं तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
हं.
सपोर्टचा जो आपला टायमिंग आहे दहा ते साडेसहा, त्या दरम्यान आम्ही अवेलेबल असलो कॉलवरती तर नक्कीच मिळेल, नसेल तर तुम्ही ग्रुपमध्ये मेसेज टाका, तुम्हाला तिथून सपोर्ट हंड्रेड पर्सेंट मिळणार.
बरोबर.
मी तुमच्यासोबत शेवटपर्यंत आहे. अखंड MahitiBazaarची टीम तुमच्यासोबत शेवटपर्यंत राहील.
नक्कीच मॅम.
तुमच्या व्यवसायासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आणि मी धन्यवाद मॅम. धन्यवाद.
Okay, thank you so much.
Thank you. Thank you so much.